निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. सर्वच राजकीय पक्ष आता तयारीला लागलेलं पाहायला मिळतंय. प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर शिवसेनेच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिवसेना आता तयारीला लागलेली पाहायला मिळत आहे. बैठकांवर बैठका घेताना दिसत आहे. तर अजूनही महायुतीत अनेक जागांचा तिढा कायम आहे. आज कल्याणचा तिढा सुटलेला आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. पत्रकारांशी बोलताना यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा केली, पण अद्यापही महायुतीत तिढा कायम आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर शिवसेनेची बैठक होणार आहे, तर या बैठकीत कोणकोणत्या विषयांवर चर्चा होणार आहे?
प्रज्ञा, मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी दुपारी 1:30 वाजता बैठक पार पडणार आहे. शिवसेनेचे सर्व मंत्री जे आहेत त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. यापूर्वी ही बैठक मंत्री शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानी 12:30 वाजता होणार होती, पण मात्र ही बैठक आता मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. या बैठकीसाठी सर्व प्रमुख मंत्री असतील, आमदार असतील, ते देखील उपस्थित राहणार आहे. आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी काही वेळापूर्वी श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा देखील केली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब देखील जाणार आहे आणि याच अनुषंगाने आता मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी एक बैठक पार पडणार आहे. लोकसभा उमेदवारांच्या बद्दल त्यांच्या प्रचारासंदर्भात चर्चा होणार आहे. कुठले मुद्दे मांडायचे, त्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं काम, त्यासोबत महाराष्ट्र राज्यात महायुतीने केलेलं काम हे लोकांपर्यंत, जनतेपर्यंत कसं पोहोचवायचं या संदर्भात चर्चा होणार आहे आणि मार्गदर्शन जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहे ते सर्व मंत्र्यांना करणार आहे.
जी डॅरिल, नाशिकचा तिढा अद्यापही कायम आहे.
प्रज्ञा.
हेमंत गोडसे हे नाशिकसाठी आग्रही आहेत आणि दुसरीकडे छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते, चर्चा होते. मात्र शिवसैनिक म्हणजे जे शिंदे समर्थक आहेत ते छगन भुजबळांच्या विरोधात आहेत, म्हणजे भुजबळ यांचा प्रचार करणार नाहीत असं त्यांनी वक्तव्य केलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आपण पाहिलं तर हेमंत गोडसे यांनी अनेकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. काही दिवसांपूर्वी हेमंत गोडसे हे वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची यांची भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी भेट घेतल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील वर्षा निवासस्थानी आले होते. कुठेतरी नाशिकच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे आणि याचा तिढा जो अद्याप सुटलेला नाही. सूत्रांच्या माहितीनुसार ही जागा जी आहे ते छगन भुजबळ यांना जाण्याची दाट शक्यता देखील आहे, पण कुठेतरी ही जागा भुजबळांना गेल्यावर जे आहे ते हेमंत गोडसे यांचे कार्यकर्ते नाराज आहे आणि या संदर्भात हेमंत गोडसे देखील यांनी अनेकदा मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली. आता नेमकी जागा कोणाच्या वाटेला जाते हे पाहावं लागेल, पण मात्र आपण पाहिलं तर जर भुजबळांच्या वाटेला ही जागा जर गेली तर हेमंत गोडसे एक वेगळा निर्णय देखील घेण्याच्या भूमिकेत आहेत अशी माहिती सूत्रांनी आपल्याला दिली आहे. प्रज्ञा,
धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.